बिबट्याने पाडला 'कारवानी'चा फडशा. चाफळ विभागातील कवठेकरवाडी येथे बिबट्याने हल्ला करीत कारवानी जातीच्या कुत्र्याचा फडशा पाडल्याची घटना घडल्याने ग्रामस्थांमधून भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्याने कारवानी कुत्र्यावर हल्ला करीत त्याला आंब्याच्या झाडावर नेऊन ठेवले व तेथेच त्याचा फडशा पाडला. अमोल भाडुगळे कुत्र्याचा शोध घेत असताना त्यांना कुत्र्याचे अर्धवट खाल्लेले अवशेष झाडावर दिसून आले. तर सूर्याचीवाडी येथील प्रतीक मोरे यांचाही पाळीव कुत्रा बिबट्याने पळवून नेल्याची घटना घडली असून ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. वनविभागाने बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार.